मस्त खमंग फोडणीमध्ये पाणी घातल्यानंतर त्यामध्ये पोहे घालून kanda pohe तुम्ही कधी केले आहेत का? नसतील केले तर आजची ही रेसिपी नक्की पहा. मस्त अप्रतिम चवीचे हे सांगली स्पेशल kanda pohe आहेत. आजपासून आपल्या चॅनलवर एक सिरीज तुम्हाला पाहायला मिळणार आहे व्हायरल रेसिपीची, म्हणजेच यूट्यूबवर ज्या कोणत्या cooking च्या रेसिपीज व्हायरल होतात त्या रेसिपी अगदी प्रमाणबद्ध पद्धतीमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, अगदी सोप्या पद्धतीने. आणि ती रेसिपी चवीला चांगली होते की नाही, कशी करावी ते सगळं तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तेव्हा प्लीज या सिरीजला नक्की सपोर्ट करा. त्याचबरोबर तुम्हालाही कुठल्या रेसिपीज पाहायच्या असतील त्या मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग या खास सांगली स्पेशल कांदा पोह्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो प्रमाणामध्ये kande pohe घेतलेले आहेत, स्वच्छ चाळून घेतले, निवडून घेतले. त्यानंतर हे पोहे चाळणीमध्ये घालूनच स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यातील सगळं पाणी निथरेपर्यंत चाळणीमध्येच ठेवायचे आहे. तोपर्यंत इतर सगळं साहित्य कट करून घेऊया. तर इथे मी छोट्या आकाराचे चार कांदे घेतलेले आहेत. वजनी प्रमाणात म्हणाल तर दोनशे ग्रॅम कांदा आहे. त्यानंतर हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत कारण त्या तिखट आहेत. भरपूर कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आता पाच ते सहा मिनिटं हे पोहे चाळणीमध्ये ठेवल्यानंतर त्यातलं पाणी पूर्ण निथरून गेलंय. त्यानंतर मोठ्या भांड्यामध्ये पोहे काढून घ्यायचे, मोकळे मोकळे करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये ओल्या नारळाचा किस घालायचा. ओल्या नारळाचा किस माझ्याकडे नव्हता म्हणून मी डेसिकेटेड कोकोनट टाकलेला आहे. तुमच्याकडे ओल्या नारळाचा चव किंवा किस असेल तर तो इथे घालायचा आहे. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून एकदम हलक्या हाताने हे पोहे व्यवस्थित मोकळे मोकळे करून घ्यायचे आहेत. बघू शकता अजिबात पोह्यांचा गारा होता कामा नये, पोहे चांगले मोकळे मोकळेच झाले पाहिजे, त्यासाठी चाळणीमध्येच धुवायचे आहेत. तर ही प्रोसेस झाल्यानंतर गॅस सुरू करायचा, मोठी कढई गॅसवर ठेवायची आणि या पोह्यांसाठी थोडंसं जास्त तेल घालायचं. चार टेबलस्पून एवढं तेल इथे मी वापरलेलं आहे. त्यानंतर मोहरी, जिरे आणि बडीशेप प्रत्येकी एक टीस्पून याप्रमाणे तेलामध्ये घालायची. थोडीशी फुलली की लगेचच यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे तुम्ही आधी देखील भाजून त्यावरची साल काढून त्याचे तुकडे करून तसे शेंगदाणे देखील तुम्ही इथे वापरू शकता, पण मी इथे कच्चे शेंगदाणे घातलेले आहेत आणि तेलामध्ये चांगले परतून घेत आहे. तर मी इथे मेजरिंग कपाने पाव कप शेंगदाणे वापरलेले आहे. शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही इथे जास्त पण वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. शेंगदाणे पण चांगले परतले गेले की यामध्ये कांदा घालायचा आहे. या पोह्यामध्ये कांदा थोडा जास्त घालायचा. कांद्याबरोबरच तुम्ही बारीक चिरून बटाटा देखील इथे वापरू शकता तुम्हाला आवडत असल्यास. त्याचबरोबर हिरवी मिरची देखील मी इथे घातलेली आहे आणि ही फोडणी जी आहे, आता हे सगळं साहित्य मस्त तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. भरपूर प्रमाणामध्ये कढीपत्ता देखील घालायचा आहे. पोहे म्हटले की कढीपत्ता आलाच आणि तोही मस्त ताजा ताजा असला की त्याचा सुगंध मस्त सुटतो. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये घातली की पोह्याला अजून छान चव येते.
तर आता ही फोडणी मस्त अशी तयार करून घेऊयात. फोडणी खमंग तयार झाली की त्यामध्ये हळद घालायची आहे. जवळपास अर्धा टीस्पूनपेक्षाही थोडी जास्त हळद मी इथे वापरलेली आहे. हळद पण तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. तर हळद तेलामध्ये छान परतून घेतली. त्यानंतर यामध्ये अर्धा किलो पोह्यासाठी आपल्याला दोन ग्लास म्हणजेच पाचशे एम एल एवढं पाणी घालायचं आहे. तर आता या पाण्यामध्येच आपल्याला साखर आणि मीठ घालायचं आहे. एक टीस्पूनपेक्षा थोडंसं जास्त मीठ घातलंय आणि दोन ते तीन टीस्पून इथे साखर वापरलेली आहे. तुमच्या आवडीने साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर या पाण्याला उकळी आली की यामध्ये लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. तर अर्ध्या लिंबाचा रस इथे मी पिळून घेतलेला आहे. मस्त पाण्याला खळखळून उकळी आलेली आहे. आता सगळं जे साहित्य आपण या पाण्यामध्ये घातलेलं आहे किंवा आधी घातलेलं होतं ते पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे त्याचा अर्क उतरलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि जे पोहे आपण भिजू घालून ठेवले होते ते पोहे आता यामध्ये घालायचे आहेत. लक्षात ठेवा, पोहे घालण्याआधी गॅस बंद करायचा आहे. पोहे घालायचे आणि एकदम हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचे आहे. तर नेहमीच्या कांद्या पोह्यापेक्षा हे पोहे वेगळे का? कारण हे पाण्याच्या फोडणीमध्ये तयार केले जातात आणि पाण्याच्या फोडणीमध्ये तयार केल्यामुळे सगळा अर्क जो आहे पाण्यामध्ये उतरतो आणि त्यानंतर पोहे त्यामध्ये मिक्स केल्यावर पूर्ण त्या पाण्यातील अर्क पोह्यांमध्ये उतरतो आणि त्यामुळे एकदम अप्रतिम चव या पोह्यांना येते. पोहे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून अगदी पाच मिनिटं त्याला वाफ द्यायची आहे. म्हणजे वाफ द्यायची म्हणजे गॅस सुरू करायचा नाहीये, तसंच ते झाकण ठेवून वाफ त्याला मिळते आणि तयार होतात तुमचे सांगली स्पेशल कांदा पोहे. तर एकदा नक्की ट्राय करा, मस्त अप्रतिम चवीचे हे पोहे तयार होतात. परतावे लागत नाही, झटपट तयार होतात. फक्त फोडणी तयार करा, त्यामध्ये पोहे मिक्स करा, पोहे तयार. नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर या पोह्यांमध्ये तुम्हाला जर बटाटा आवडत असेल तर कांद्याबरोबरच बटाटा देखील मस्त बारीक करून घालायचा, म्हणजे तो देखील झटपट शिजला जातो. आणि हे जे पोहे आहेत viral recipe आहे आणि अप्रतिम चवीची रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.